नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या शेडवर राजवीर आणि शंभू दोघांना घेऊन गेलो होतो. त्यांनी कुलूप बघितलं, ते म्हणे शेड उघडा म्हणे आप्पा. मग त्यांना शेड उघडलं आहे बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने त्यांना मध्ये घेतलं आणि काय मग एकच कल्ला केला त्यांनी, नुसतेच उड्या मारायची. हे बघा, भांड्यांवर कुठे काय कुठे. शंभू तर नुसते भांडे लोटायचा हा या कोपऱ्याला त्या कोपऱ्याला. आपली अशा पद्धतीने तूस वगैरे टाकून आपलं रेडी झालेली आहे मित्रांनो. आपल्याला आता फक्त आतुरता आहे पिल्ल्यांची. हे बघा, अशा पद्धतीने तूस वगैरे टाकून आपण रेडी झालेले आहे. बघा, आपले चिकगाड पण म्हणजे नियोजन पण झालेलं आहे चिकगाडचं. या ठिकाणी मुंग्या झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये आज हे टाकून दिलं खडू, मुंग्या आजमध्ये काय होऊन जातील. तर बघा, अशा पद्धतीने आपलं नियोजन झालेलं आहे. आतुरता आहे फक्त पिल्ल्यांची, तर त्यामुळे पिल्ले कधी येतील हे आता पाहणं जरुरी आहे. हे बघा, यांनी लगेच एक चिकगाड पाडून बी टाकलं. तेवढ्यात राजवीर म्हणे पप्पा यांनी चिकगाड पाडला म्हणे. तर हे बघा, हा लय आगाऊ आहे शंभू. अशा पद्धतीने आपलं नियोजन झालेलं आहे. आता फक्त पेपर आथरायचे आणि पिल्ले टाकायचे. तर चला मित्रांनो, पिल्ले आल्यावर नक्की.